1657 मध्ये एक अशी घटना घडली ज्यानं मुघल साम्राज्याचं भविष्य कायमचंच बदलून टाकलं. बादशाह शहाजहान अचानक आजारी पडला आणि दरबारात अफवा पसरली, बादशहा मरण पावला. ही अफवा खरी नव्हती, पण या एका अफवेने चार भावांमधील सर्वात रक्तरंजित सत्ता संघर्षाला सुरुवात झाली. चला, मेन व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. शहाजहानच्या आजारपणामुळे संपूर्ण साम्राज्यात अस्थिरता निर्माण झाली होती. मुघल परंपरेत कोणालाही उत्तराधिकारी घोषित केलं जात नव्हतं. जो लढाई जिंकतो तोच बादशाह होतो. म्हणूनच शहाजहानचे चार पुत्र आता एकमेकांचे शत्रू बनले होते. Dara Shikoh वडिलांचा लाडका पण लष्करीदृष्ट्या कमजोर, Shuja बंगालचा सुभेदार, Murad गुजरातचा सुभेदार आणि Aurangzeb दख्खन मोहिमेतून तयार झालेला अनुभवी सेनापती. Dara Shikoh हा शहाजहानचा आवडता मुलगा होता. त्याचं व्यक्तिमत्व अत्यंत शांत, विद्वतापूर्ण, सुफी विचारांनी प्रेरित झालेला होता. पण इतिहासकार सतीशचंद्र स्पष्ट म्हणतात, Dara Shikoh चांगला माणूस होता, पण साम्राज्य सांभाळण्यासाठी आवश्यक असलेला राजकीय आणि लष्करी कठोरपणा त्याच्यात नव्हता. त्याच्या बहुतेक सरदारांनी त्याला फक्त वडिलांचा इमोशनल वारस म्हणून पाहिलं, योग्य सेनापती म्हणून नाही. Aurangzeb मात्र पूर्णपणे वेगळा होता. दख्खनच्या युद्धातून तयार झालेला, कठोर शिस्तीचा, शत्रू ओळखण्यात अत्यंत दक्ष. त्याने थेट सत्ता मागितली नाही. त्याने आधी Murad याला हाताशी धरलं. तो म्हणाला, आपण दोघं मिळून सत्ता मिळवू आणि नंतर राज्य वाटून घेऊ. मुरादला वाटलं Aurangzeb खरा आहे, पण हा त्याचा पहिला राजकीय डाव होता. Dara Shikohचा पहिला प्रयत्न Aurangzeb आणि मुरादला रोखणं हा होता. धरमटच्या लढाईत दोन्ही बाजूंनी प्रचंड टक्कर झाली. Aurangzeb आणि मुरादच्या संयुक्त फौजेने Dara Shikohच्या सैन्याला पूर्ण पराभूत केलं. हा पराभव खूप महत्वाचा होता. Dara Shikohच्या आत्मविश्वासाला पहिल्यांदा तडा गेला. 1658 जुलैमध्ये आग्र्याजवळ सामुगड ही लढाई War of Successionची सर्वात महत्वाची लढाई ठरली. इतिहासकार जदुनाथ सरकार म्हणतात, सामुगडची लढाई मुघल साम्राज्याची दिशा बदलवणारी लढाई ठरली. Dara Shikohचा सैनिकी अनुभव कमी होता, त्याच्या आदेशांमध्ये गोंधळ होता, त्याचे अनेक सेनापती तटस्थ होते. तर Aurangzeb शांत, नेमकं काय करायचं हा विचार करणारा, प्रचंड संयमी. लढाईचा शेवट स्पष्ट होता, Dara Shikohचा संपूर्ण पराभव. सामुगड जिंकल्यानंतर मुरादला वाटलं की आता सत्ता दोघांमध्ये वाटून घेतील, पण Aurangzebने सगळ्यात मोठा राजकीय डाव खेळला. त्याने मुरादला मैफलीत निमंत्रित केलं आणि तिथेच त्याला अटक करून कैदेत टाकलं.
काही वर्षांनी मुरादचा मृत्यू झाला. हा क्षण सिद्ध करतो, सत्ता मिळवताना Aurangzeb ने एकही नातं टिकवलं नाही. Dara Shikoh पळून गेला होता, पण काही महिन्यांनीच पकडला पण गेला. इस्लामाच्या विरुद्ध विचार पसरवण्याचं काम तो करत होता असे आरोप त्याच्यावर लावले गेले आणि 1659 मध्ये त्याचा अत्यंत निर्दयी अंत करण्यात आला. शहाजहानसाठी हाच सर्वात मोठा धक्का होता, कारण Dara Shikoh त्याचा आवडता आणि प्रामाणिक मुलगा होता. Aurangzeb ने स्वतःच्या वडिलांना ठार केलं नाही, पण खूप कठोर निर्णय घेतला, आग्र्याच्या किल्ल्यात नजरकैद करण्याचा. शहाजहानच्या आयुष्याची शेवटची 8 वर्षे याच किल्ल्यात गेली. इतिहासकार म्हणतात, ही सत्ता मिळवण्याची किंमत शहाजहान आणि Aurangzeb दोघांनीही भरली. 1658 मध्ये Aurangzeb मुघल साम्राज्याचा बादशाह झाला होता, पण त्यावेळेस भाऊ गेले होते, वडील दूर गेले होते आणि मनाला कायमची जखम मिळाली होती. War of succession फक्त सत्तेसाठी लढाई नव्हती, ती मुघल साम्राज्याच्या अंताची सुरुवात होती असंही म्हणू शकतो. चला, ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.